नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली सत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली चार हजार दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवकाली दहा क्विंटल, किमान दर दोन हजार आठशे अकरा रुपये, कमाल दर दोन हजार आठशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली त्रेसष्ट क्विंटल, किमान दर तीन हजार चारशे बावन्न रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती.